नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. पाहूयात दिवसभरातील ठळक घडामोडी. ओळकाई देवी उत्सव समिती कुसगाव येथे लाल मातीवरील कुस्त्यांच्या आखाड्याला पंचक्रोशीतील नामवंत पैलवान यांनी हजेरी लावली, आपले डावपेच दाखवले. लहानपासून तर मोठे पैलवान यावेळी उपस्थित होते.
एकाच खांद्यावर पडले, कुसगाव पडले. राजाभाऊंच्या हाताला जे पैलवान आहेत त्यांना 500 आणि 500 रुपये इनाम ठेवलेला आहे. अशी काटा कुस्ती असली तर पाहायलाही मजा येते. पैलवानांचं कसब या ठिकाणी पणाला लागतं. कासार साई आणि भिवंडी मैदानात या. चालू आणि कुस्ती बरोबरी टाळ्या वाजवा जरा. दोन्ही पैलवानांच्या अंगावर मातीचा चिखल झालेला आहे. तळेगावच्या पैलवान माहित वडेश्वर, तळेगाव वडेश्वर. हा हा विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी यायचं आहे. प्रत्येकाचा मान सन्मान या ठिकाणी होत आहे. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आलेला पाहुणा आपल्या गावचा, वाडीचा, ग्रामस्थांचं भूषण असतं. येत असतात. हॅलो, हा, आणि कुस्ती बरोबर आहे. 2 मिनिटं नाही बाळा, ये. पहिल्यांदाच सांगितलेलं आहे. चला या लवकर, इनाम घेऊन जा बरोबर इथला. हा, शिवले आणि आहिरवडे पैलवानांचं गाव शिवली. कार्तिक आडकर लाल लांगेतला आहे. एक प्रेक्षणीय कुस्ती आपल्या समोर आहे, चटकदार कुस्ती. कालच मळवंडी ठोल्याला कार्तिकने जवळजवळ 11,000 रुपयाची कुस्ती त्या ठिकाणी मारलेली आहे. दिनेश ठुले यांच्या गावचा तो आखाडा होता मळवंडी ठोल्याचा. राजा
ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा यांच्या 31वा वर्धापन दिन येथील हॉटेल चंद्रलोक येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भोई प्रतिष्ठानचे प्राध्यापक डॉक्टर मिलिंद भोई, तर प्रमुख पाहुणे म्हणून कर्नल BL Bhargava आणि मिसेस भार्गव, नंदकुमार वाळंज, देवीदास कडू, आधार फाउंडेशनचे प्रकाश पाटारे, संजय भोईर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, बुवाची मिसळचे मालक अनिल गायकवाड आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
अज्ञानापासून आमचं रक्षण कर. मी मंगलाताईंना विनंती करते.
हे तिन्ही देवांचे जन्मस्थान.
धन्यवाद मंगलाताई.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
नारायण बेडेकर, दीपकजी गांगोळी सर, अरविंदभाई मेहता व सूर्य सर.
आने वाली है, तो मैं थोड़ा सा भगवान का नाम ले लूँगी. नगरी हो अयोध्या सी, रघुकुल का घराना हो, चरण हो राघव की, जहाँ मेरा ठिकाना हो.
म्हणून त्यांचे स्वागत, आभार. तसेच कर्नल BL Bhargav, PRD Khadki, Pune हे येथील कार्यक्रमाला वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले म्हणून त्यांचे स्वागत आणि आभार. डॉक्टर मिलिंद सरांना राष्ट्रीय युवा पुरस्कार भारत सरकारकडून मिळाला. त्यांचे मी ज्येष्ठ नागरिक संघाकडून अभिनंदन करते. सरांनी
लोणावळ्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्वेसर्वा आणि राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्ता राज्यस्तरीय शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुणे जिल्हा सह राज्यातून पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांचा सत्कार साहेबांच्या हस्ते आम्ही करणार आहोत. धन्यवाद. आठवले साहेब मार्गदर्शन करणार आहेत. आपण घोषणा द्यायच्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. आठवले साहेब आगे बढो. आठवले साहेब मार्गदर्शन करशील अशी विनंती करतो.
आज या ठिकाणी राज्यस्तरीय शिबिर लोणावळा या थंड हवेच्या ठिकाणी एवढ्या उन्हामध्ये होत आहे. टेम्परेचर जे आहे ते टेम्परेचर फारच जास्त आहे, पण आपल्या मनामध्ये सुद्धा टेम्परेचर वाढलं पाहिजे. रिपब्लिकन पक्षाला वाढवण्यासाठी आपल्या मनामध्ये टेम्परेचर असल्याशिवाय पक्ष वाढणार नाही.
पुणे नगर विकास प्राधिकरण, आकुर्डी, पुणे यांना जुना मुंबई पुणे महामार्ग व यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्गाच्या लगत असलेल्या अनधिकृत व शहराला बकाल करणाऱ्या जाहिरात फलकावर कारवाई करण्यासंदर्भात लोणावळा शहर मनसेकडून निवेदन देण्यात आले. पीएमआरडीएने तयार केलेला शेतकरी विरोधी विकास आराखडा अखेर रद्द करण्यात आला असून या निर्णयाचे स्वागत करत श्री एकविरा कृती समितीच्या वतीने शेतकऱ्यांना लाडू वाटून आनंद साजरा करण्यात आला. या निर्णयाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे देखील समितीने आभार व्यक्त केले.
विवाह सोहळा समितीचे सर्व सभासद, प्रथमतः मी सर्व पत्रकार बंधूंचे या ठिकाणी स्वागत करतो. नुकतेच आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जो या ठिकाणी आपला डीपी प्लॅन झाला होता, VMRDच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांच्या जमिनींवरती आरक्षण टाकली गेली होती आणि ती आरक्षण टाकत असताना विविध प्रकारचे आरक्षण ही चुकीच्या पद्धतीने टाकली गेली. काही बिल्डर लोक होते, काही व्यावसायिक लोक होते, काही खूप मोठे पैसेवाले होते. अशा लोकांच्या जमिनीवरती या डीपी प्लॅनवरती त्यांना ज्या पद्धतीने आरक्षण पाहिजे, ज्या पद्धतीने त्यांना त्या ठिकाणी सुविधा पाहिजे, अशा प्रकारचा डीपी प्लॅन बनवला गेला होता. आणि वेळोवेळी आमच्या एकविरा कृती समितीच्या माध्यमातून भाई भरत मोरे यांच्या नेतृत्वाखाली अनेक वेळा याच्यामध्ये आम्ही आंदोलनं केली, अनेक वेळा आवाज उठवला, अनेक वेळा शेतकरी लोक आम्ही रास्ता रोको सारखे विविध प्रकारचे आंदोलनामध्ये सहभागी होऊन सरकारला या गोष्टीची जाणीव करून दिली की.